थांबा हा, स्लो घ्या थोडी, स्लो घ्या एक मिनिट. तुमचं नाव काय आहे?
सुनील पवार.
सुनील पवार, नाशिक.
माऊली. नाशिक, आनंदोली, गंगापूर रोड. जय हरी माऊली. तिसरी वारी माझी सायकलवर. मी हँडिकॅप असून सुद्धा तरी सायकल चालवतो, पण तुम्ही लोक चांगले असून सुद्धा सायकल चालवत नाही आणि पर्यावरणचं रक्षण करत नाही. त्याच्यामुळे पर्यावरणचं रक्षण केलं पाहिजे आणि दररोज सायकल चालवली पाहिजे. जय हरी माऊली.
जय हरी, रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.
कृष्ण हरी.